दोन वर्षापूर्वी तीनशे सत्तर दिवस आपण पाहिलं होतं, पंजाब मधले असतील, चंदीगड मधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेश मधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन गेले होते. दिल्लीच्या बॉर्डरवर बसले होते, उपोषण करत होते, आंदोलन करत होते, सांगत होते काळे कायदे मागे घ्या, एम एस पी द्या, जे तुमच्याच जाहीरनाम्यात आहे ते कबूल केलेलं आहे ते आम्हाला द्या. तेव्हा स्वतः प्रधानमंत्री महोदय टीव्हीवर आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्या काही तुम्हाला शब्द दिलाय तो आम्ही पाळू. दोन वर्ष होऊन गेली, अडीच वर्ष होऊन गेली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये कुडकुडत्या थंडीमध्ये आपण पाहिलं या सगळ्या चार पाच राज्यांचे पुन्हा एकदा शेतकरी मोर्चा घेऊन गेले दिल्लीकडे. पण आपण आज पाहिलं त्यांना जे मोर्चा घेऊन गेले, जे आंदोलन करणारे आपले शेतकरी बांधव ते होय आपलेच देशातले होते ना, आपल्याच राज्यातले होते, आपल्याच देशातले होते. त्या शेतकरी बांधव ते बघत बघत पाहताना केंद्र सरकारनी, भाजपाच्या सरकारनी, प्रधानमंत्री महोदयांच्या सरकारनी आपल्या शेतकरी बांधवांना थांबवण्यासाठी तिथे लाठीचार्ज केला, गोळीबार केला. मगाशी जो ड्रोन फिरत होता ना आपली फोटोग्राफी करत, आपल्याला आता भीती नव्हती वाटत कारण तो फोटो खेचत होता, पण त्याच ड्रोन मधून अश्रुधूर सोडला. मला तुम्ही सांगा, अशा भाजपला तुम्ही कधी मतदान कराल का?
विजयी भव.